काय काय चालतं? पाणी चालेल, घरी बनवलेलं पातळ ताक चालेल, विकतचं नाही. 2 चमचे दह्यात ग्लासभर ताक बनवायचं. आवडत असेल तुम्हाला, पीत असाल, सवय असेल तर ग्रीन टी, ब्लॅक टी चालतो. 25% दूध, 75% पाण्याचा पातळ चहा चालेल. कशातच साखर किंवा शुगर फ्री टाकायचं नाही. नारळ पाणी चालेल, मलई खायची नाही. नाहीतर लगेच 40 रुपयाचं शाळं आणलं, मलई वाया कशी घालवायची? हे वाया कसं घालवायचं या 3 शब्दांमुळे महाराष्ट्रातल्या निम्म्या महिला लठ्ठ झालेल्या आहेत. आणि ज्यांची मुलं 1-2 वर्षाची आहेत त्या सगळ्याच महिला लठ्ठ झाल्या त्याच्यामुळे. काय करतात, लहान मूल असतं, 1-2 वर्षाचं मूल असतं, ज्यांचं पहिलंच मूल त्यांना कळतच नाही किती बनवायचं त्याच्यासाठी. एवढा मोठा शिरा बनवून ठेवतात, त्याच्यात तूप घालतात जास्ती, मुलावरचं प्रेम एवढं, आणि दिवसभर त्या मुलाच्या मागे प्लेट घेऊन फिरतात. आता ते मुलगा एवढूसा किती खाणार, 4 चमचे 5 चमचे खातो, मग ते उरतं. मग वाया कसं घालवायचं? लक्षात घ्या, घरातल्या डस्टबिनची तुम्ही काळजी घेता, पण शरीराचं डस्टबिन करून घेता. शरीरामध्ये अन्न टाकणं सोपं आहे, बाहेर काढणं फार अवघड आहे. 100 किलोच्या माणसाला विचारा काय हाल होतात ते. तो म्हणतो, सर मी हवा खाल्ली तरी वजन वाढतं म्हणतो, कमीच होत नाही. मग वाया घालवू नका, जेवताना वाटीत काढून ठेवा, जेवताना खा, काही अडचण नाही आहे. आणि जास्तीत जास्त एक टोमॅटो खाल्लेला चालतो दिवसात. म्हणजे काय काय सांगितलं, 2 वेळा जेवणे, 55 मिनिटात जेवण संपवणे, गोड कमी खाणे, प्रोटीन्स वाढवणे, 2 जेवणांच्या मध्ये वाटलंच तर पाणी, पातळ ताक, ग्रीन टी, ब्लॅक टी, 25% दूध, 75% पाण्याचा पातळ चहा, कशातच साखर नाही, शुगर फ्री नाही, नारळ पाणी आणि एखादा टोमॅटो, एवढ्या पदार्थ अलाउड आहेत. हा साधा सोपा डाएट प्लॅन आहे. आता हे डाएट प्लॅन करायला लागलात उद्यापासून, काय काय अडचणी येऊ शकतात बरं तुम्हाला? पहिली गंभीर समस्या काय? सकाळचा साखरेचा चहा कसा सोडू? किती लोकांना प्रॉब्लेम आहे? हातवर करा. बऱ्याच लोकांना आहे, खूप लोकांना असतो, मला पण होता. पण तुम्हाला एक साधा सोपा उपाय सांगतो. साखरेचं व्यसन लागतं, लक्षात ठेवा. म्हणून काय करा, देवीचं व्रत समजा, देवाचं व्रत समजा, आणि काय 8च दिवस फक्त बिन साखरेचा चहा प्या. 8च दिवस. 9व्या दिवशी तुम्हाला साखरेचा चहा आवडणार नाही हे मी खात्रीने सांगतो, कारण तुमचं व्यसन गेलं ते 8 दिवसात जातं.
ज्या लोकांना diabetes आहे, ज्यांना बिनसाखरेच्या चहाची सवय आहे, त्यांना चुकून साखरेचा चहा मिळाला तर मळमळतं, बरोबर आहे? कारण त्यांचं व्यसन गेलेलं आहे. तुमचं पण जाईल. 8 दिवसाचा फक्त संयम ठेवा. चक्कर येईल का? आम्ही दिवसभर स्वयंपाकघरात काम करतो, इकडे काम करतो, तिकडे काम करतो, मग चक्कर येईल का? लक्षात घ्या की 65 ते 70 किलो वजनाच्या माणसामध्ये 13 किलो चरबी असते आणि 13 किलो चरबी म्हणजे 1,20,000 कॅलरीज ऊर्जा असते आणि तुम्हाला दिवसाला लागते 2000 कॅलरीज. म्हणजे 60 दिवस तुम्ही काही खाल्लं नाही, नुसतं पाणी पिलं तरी तुम्ही मरणार नाही, हे डॉक्टर म्हणून मी बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार आहे. त्यामुळे चक्कर बिक्कर काही येत नाही, सगळं सायकोलॉजिकल लक्षात ठेवा. पाणी भरपूर प्या. सगळे तज्ज्ञ ब्रेकफास्ट करायला सांगतात. आमच्या डिक्शनरीमध्ये ब्रेकफास्ट, लंच, डिनर असे शब्द नाहीत. दोनच शब्द आहेत, पहिलं जेवण, दुसरं जेवण. ते कधी करावे ह्याचे काही नियम नाही आहेत. सकाळी 9ला भूक लागली, पहिलं जेवण 9ला करा. 8ला लागलं, 8ला करा, काही अडचण नाही. आम्ही तुम्हाला काही स्किप करायला सांगितलेलं नाही. आम्ही तुम्हाला नैसर्गिक सल्ला दिलेला आहे. भूक नसताना खाल्लं तर काय होतं? अपचन होतं. आणि भूक असताना खाल्लं नाही तर काय होतं? ॲसिडिटी होते. हे तुम्ही सगळ्यांनी आयुष्यभर अनुभवलेलं आहे. रॉकेट सायन्स नाही आहे, साधं सोपं आहे. मग आम्ही काय सांगितलंय? नैसर्गिक गोष्ट करा, भूक लागते त्या 2 वेळा जेवा. मग याचा प्रॉब्लेम येतो. एका बाईंचा मुंबईहून फोन आला मला, सर मला ॲसिडिटी होते डाएट प्लॅननी. मी म्हटलं भूक कधी लागते? म्हणजे सकाळी 8 वाजता. म्हणजे जेवता किती वाजता? दुपारी 1 वाजता. म्हणजे साधी गोष्ट आहे, भूक लागते तुम्हाला 8 वाजता, जेवता 1 वाजता, ॲसिडिटी होणारच आहे. मग इतके उशिरा का जेवता? म्हणजे आमचा लंच ब्रेक 1 वाजता असतो. मी म्हटलं तुम्हाला 8ला जेवायला पाहिजे, भूक 8ला लागते तर. मग एवढ्या लवकर कसं काय जेवायचं म्हणे. मग त्याला काय झालं, भूक लागते जेवायचं, मग एवढ्या लवकर जेवूच शकत नाही. म्हटलं का? आमची स्वयंपाकाची बाई येत नाही एवढ्या लवकर म्हणे. मी म्हटलं मी येऊ का उद्यापासून मग? आता तुमचे काय काय प्रश्न मी सोडवायचे? तुम्हाला मी प्रिन्सिपल सांगितलं की दोनदा जेवायचंय बाबा, भुकेच्या वेळेला जेवायचंय, कसं जेवायचं तुम्ही बघा. शिळ्या पोळ्या खा, शेजाऱ्याकडून मागून आणा, काय करायचं ते करा, पण दोनदा जेवा हे मी सांगितलं. त्यामुळे ब्रेकफास्ट स्किप करायला सांगितलेलं नाहीये, भुकेच्या 2 वेळा जेवायला सांगितलेलं आहे. स्नायू झडतील का? स्नायू म्हणजे प्रोटीन्स.
शरीर ऊर्जेसाठी प्रोटीन्सचा वापर कधीही करत नाही, कारण शरीरातले 1 किलो प्रोटीन कमी झाले तर माणूस मरतो. म्हणून शरीर ऊर्जेसाठी प्रोटीन्स कधी वापरत नाही. कधी वापरतं? जेव्हा तुम्हाला 10-12 दिवस खायला मिळणार नाही, जेव्हा ग्लुकोज संपली, ग्लायकोजन संपलं, फॅटी ॲसिड संपलं, तेव्हा प्रोटीनला हात लागतो. त्याच्यामुळे 2 वेळा जेवणाऱ्या माणसाचं प्रोटीन्स कधी जात नाहीत, मसल कधी झडत नाहीत. ॲसिडिटी होईल का? उलट ॲसिडिटी जाईल असेल तर. ज्या लोकांना ॲसिडिटी आहे त्यांना काय सल्ला दिला डॉक्टरांनी सध्या? थोडं थोडं खात राहा, बरोबर? दर 4 तासाला काहीतरी खात राहा. कोणाची ॲसिडिटी बरी झाली का असं करून? कोणाची बरी होणार नाही. आग लावायची विझवायची, लावायची विझवायची, लावायची विझवायची, असा कार्यक्रम चालू आहे. अशाने आग कधी विझत नाही, कारण ॲसिड सिक्रेशन इन्शुलिन सारखंच आहे. सुरुवातीला एका विशिष्ट प्रमाणात येतं ते, आणि तुम्ही 2च बिस्किटं खाल्ले तर काय होतं? थोडं ॲसिड वापरलं जातं आणि थोडं शिल्लक राहतं. ॲसिड शिल्लक राहिलं की तुम्हाला ॲसिडिटी होतं. आणि तुम्ही 2 वेळा व्यवस्थित जेवला तर काय होतं मग? शरीराला वेळ मिळतो ॲडजस्ट करायला की अजून किती ॲसिड लागणार आहे, तेवढं ॲसिड निर्माण होतं आणि ते वापरलं जातं. मग ॲसिड संपलं की तुमची ॲसिडिटी जाते. त्यामुळे ज्या लोकांना ॲसिडिटीचा त्रास आहे त्या लोकांचा हा त्रास 2-3 महिन्यामध्ये जाणार हे नक्की. सुरुवातीला होऊ शकतं 8-10 दिवस तुम्हाला त्रास होईल ॲसिडिटीचा. मग काय करा, एखादी गोळी घ्या, हरकत नाही, 2-4 दिवस गोळी घ्यावी लागेल, पण नंतर हा त्रास तुमचा जाईल. गोळ्या घ्यायच्या असतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. ज्या महिलांना हायपोथायरॉइडिझम आहे त्यांना डॉक्टरांनी काय सांगितलं की उपाशी पोटी पहिलं काम काय करायचं, गोळी घ्यायची. ती गोळी तशीच घेत राहा, या डाएट प्लॅनमध्ये काही अडचण नाही आहे. ज्यांना ब्लड प्रेशर आहे, हार्ट प्रॉब्लेम आहे, अमुक प्रॉब्लेम आहे, त्या सगळ्यांना डॉक्टरांनी गोळ्या लिहून दिल्या आहेत. त्या दिवसातून एकदा आहेत किंवा दोनदा आहेत. मग डॉक्टरांना बोला आणि पहिल्या जेवणात दुसऱ्या जेवणात ॲडजस्ट करा आणि घेऊन टाका, म्हणजे गोळ्या घ्यायची अडचण येत नाही. फळं कधी खाऊ, दूध कधी पिऊ? मग आता जेवताना पदार्थ कसे खायचे तुम्हाला सांगतो. जेवणाची सुरुवात करायची फळापासून, नाहीतर ड्रायफ्रूटपासून किंवा गोड पदार्थापासून. त्याच्यानंतर तुम्ही मोडा, त्यानंतर काकडी, टोमॅटो, गाजर असं खा. त्याच्यानंतर मोड आलेलं कडधान्य खा किंवा उकडलेलं अंड खा. त्याच्यानंतर पोळी, भाजी, वरण भात आणि सगळ्यात शेवटी दूध. असा खाण्याचा सिक्वेन्स असायला पाहिजे. उद्यापासून कारंजाचे लोक काय शोधतात? मोठ्याल्या थाळ्या. कोणी तर त्याचं नाव बदलून दीक्षित थाळी पण केलंय. कारण काय, सगळे पदार्थ खायचे नाही एवढे. आता सगळे पदार्थ रोज खायची आवश्यकता नाही, लक्षात ठेवा. खाणार असाल तर हा सिक्वेन्स आहे. फळ खाणार नाही मग सॅलडपासून सुरू करा. तर अशा प्रकारे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. मला वाटतं तुमच्या जवळपास सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला दिली.